नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनेलवरती स्वागत आहे. आपण आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब तुम्ही नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, आज आपल्याला स्वामी सांगतात, स्वतः जिंकायचे आहे की दुसऱ्याला हरलेले पाहायचे आहे हे आधी ठरवले पाहिजे. कारण आजकाल लोकांना स्वतः जिंकण्यापेक्षा दुसऱ्यांना हरलेलं पाहण्यात जास्त आनंद मिळत असतो. माणसं ओळखण्यात झालेली चूक हेच आपल्या आयुष्यात आलेल्या दुःखाचं मोठं कारण असतं. एकमेकांबद्दल अपेक्षा ठेवली आणि ती दुसऱ्याकडून पूर्ण झाली नाही तर खूप त्रास होते. त्यापेक्षा कोणाकडून अपेक्षा न ठेवलेली चांगली असते. शंकेला इलाज नाही, स्वभावाला औषध नाही, चारित्र्याला प्रमाणपत्र नाही, शब्दांपेक्षा काही तिखट नाही आणि मौनासारखं उत्तम साधन नाही. आशा आणि विश्वास कधीही चुकीचे नसतात, फक्त ते आपल्यावर अवलंबून असते की आपण आशा कोणाकडून करायची आणि विश्वास कोणावर ठेवायचा. नेहमी लक्षात असू द्या, आपल्या आयुष्यातील चांगल्या माणसांचं महत्त्व आणि स्थान हृदयातील ठोक्यांसारखं असतं, जे कधीही दिसत नाही, पण त्यांचे स्पंदन, त्यांचे अस्तित्व आपणास सदैव जाणवत असतं. जीवनातील अशीच माणसे कायम जपावीत. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा या तीन ऋतूंसोबत अजून एक ऋतूंचा मनुष्याच्या आयुष्यात आहे, तो म्हणजे जिव्हाळा, जो आपल्या स्वभावानुसार आपल्या व आपल्यासोबत इतरांनाही आनंदी ठेवत असतो. जीवनात उत्तम मित्र, योग्य रस्ता, चांगले विचार, उच्च ध्येय आणि अंगी नम्रता या पाच गोष्टी पाच बोटाप्रमाणे असतात आणि सर्व जुळून आल्या तर वज्रमूठ तयार होते आणि याच वज्रमुठीची ताकद माणसाला यशाकडे घेऊन जात असते. भावकीला बदलणे हे श्रीरामालाही जमले नाही, अर्जुन पेशव्यांनाही जमले नाही, आपल्यालाही जमणार नाही. बदल स्वतःमध्ये केला पाहिजे. धाकटे असाल तर सहन करायला शिका, थोरले असाल तर माफ करायला शिका. कितीही भांडा, प्रत्येकाला शेवटचा प्रवास हा भावकींच्या खांद्यावरच करायचा आहे. मोह, माया आणि संसाराच्या दलदलीतून मोक्षाकडे सुखरूप घेऊन जाणारा एकमेव मार्ग म्हणजेच भक्तिमार्ग. एखाद्या वेळेस मोबाईल. माऊली सांगतात, आयुष्यात मिळालेले अनुभव माणसाला त्याच्या विचारांचे, जीवनाचे प्रवास बदलण्यास भाग पाडत असतात. सध्या लोक अशी वागतात की गरज पडली की आठवण आणि गरज संपली की अडचण. कोणाच्याही बोलण्यावरून किंवा सांगण्यावरून माणसांची किंमत ठरवू नका. माणसं ओळखताना स्वतःचा अनुभव वापरा, म्हणजे चांगले माणसेही दुरावणार नाहीत. कोणालाही कमी लेखू नका, त्याची टर उडवू नका, टोचून बोलू नका, टोमणे मारू नका, पान उतारा करू नका आणि कोणाच्या गरिबीवरही हसू नका, कारण नियतीचा पलटवार कधी होईल हे सांगताही येत नाही. माऊली बोलतात, विश्वास ठेवा, आपण जेव्हा कोणासाठी काही चांगलं करत असतो ना, तेव्हा आपल्यासाठी सुद्धा कुठेतरी काहीतरी चांगलं घडत असतं. इतकंच की ते आपल्याला फक्त दिसत नसतं. ज्यांना खरं बोलण्याचं आणि चूक मान्य करण्याचे सामर्थ्य आहे त्यांना कसलेही मनावर ओझं राहत नाही.
हो आणि नाही हे दोन छोटे शब्द आहेत, पण ज्यांच्याविषयी खूप विचार करावा लागतो. आपण जीवनात बऱ्याच गोष्टी गमावतो, नाही लवकर बोलण्यामुळे आणि तो उशिरा बोलण्यामुळे. जितके मोठे मन तितकेच सोपे जीवन. वादाने अधोगती, संवादाने प्रगती. जग काय म्हणेल हा विचार करू नका, कारण लोक फार विचित्र आहेत. अपयशी लोकांची थट्टा करतात आणि यशस्वी लोकांना विरोध करत असतात. काही वेळा आयुष्यात आपल्याला त्रास होणं देखील गरजेचं असतं. आपण वाईट आहोत म्हणून नाही, तर चांगलं वागणं कुठं थांबायचं हे कळण्यासाठीच. माऊली बोलतात, ओसाड माळरानावर जेव्हा गुलमोहर एकटाच फुलतो, बहरतो, तेव्हा त्याला बघून कळतं की बहरण्याची परिस्थिती नाही तर मनस्थिती भक्कम असावी लागते. अनुभवाने आपण शिकतो, कर्माने मोठे होतो, माणुसकीने माणूसपण जपतो, पण कर्तृत्वाने कायम लक्षात राहत असतो. आयुष्य हे एकेरी मार्गासारखं आहे. मागे वळून पाहू शकतो, पण मागे जाता येत नाही. म्हणून प्रत्येक क्षण तुम्ही आनंदात जगा. पैसा आला म्हणजे माणूस रॉयल होतो असे नसते. रॉयल होण्यासाठी माणूसचा दुष्काळाचा अन्नात पडला तर माणूस मरतो आणि दुष्काळ हा संस्काराचा पडला तर माणुसकीच मरत असते. आयुष्यात सर्व हरलात तरी चालेल, पण हिंमत कधीही हरू नका, कारण हीच हिंमत तुम्हाला पुन्हा शून्यातून विश्व निर्माण करण्याची प्रेरणा देत असते. जीवनात या गोष्टी आत्मसात केल्या तर बरंच काही साध्य होईल. मेहनत केली तर धन मिळते, संयम ठेवला तर काम होते, गोड बोलले तर ओळख होते, आधार केला तर नाव होत असते. फसवणाऱ्याला स्वतःची लाज वाटली पाहिजे, बस एवढं प्रामाणिक राहायचं. संकटातून वाचल्याशिवाय जीवाची किंमत समजत नाही आणि जीव गुदमरल्याशिवाय श्वासाचीही किंमत समजत नाही. मालमत्तेचे वारस कितीही असू शकतात, परंतु कर्माचा वारस आपण स्वतःच आहोत. प्रवासाच्या वाटा कितीही खडतर असल्या तरी एखाद्या सुंदर वळणावर थोडासा विसावा घेऊन प्रवासाची पुन्हा नव्याने सुरुवात करणे म्हणजेच आयुष्य असतं. क्षेत्र कोणतेही असो, कष्टाला पर्याय नाही आणि कष्टांसोबत प्रामाणिकपणा असेल तर यशालाही पर्याय नाही. ओढ आणि आपुलकी कायम असते हे त्यालाच माहिती असतं ज्याला मनापासून आपण जीव लावलेला असतो. माणसांच्या बोलण्यातून कळते माणूस कसा आहे, वादविवादातून कळते त्याला ज्ञान किती आहे ते, त्याच्या घमेंडातून कळते त्याच्याकडे पैसा किती आहे आणि संस्कारातून कळते त्याचा परिवार कसा आहे. नात्यांमध्ये एखाद्याने चांगले काम करूनही त्यावर अविश्वास दाखवला तर पुढच्या वेळेस तो व्यक्ती तुमच्याबरोबर. माऊली बोलतात, दुसऱ्यांची बरोबरी करायला जाऊ नका, कारण आपल्या ताटात काय वाढून ठेवलं आणि त्याच्यावर फोकस करणेच महत्त्वाचे आहे. बाकीची गोष्टी तर होतच जात असतात. बोलून दाखवायचं नाही, बस लक्षात ठेवायचं कोण आपल्याशी कसं वागते, कारण बोलून वाईट होण्यापेक्षा शांत राहणे केव्हाही चांगलं. कारण लोक खोटे बोलून माणसे जिंकतात आणि आपण खरं बोलून सगळ्यांपासून दूर होत जात असतो.
स्वामी भक्तांनो, जर तुमचा स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटद्वारे श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. लक्षात असू द्या, कधीही देवदर्शना गेला तर रांगेतून जा, कारण चोर वाटा मृत्यूपर्यंत नेतात, देवापर्यंत नाही. बुद्धिमान गप्प राहतात, शहाणे बोलतात आणि मूर्ख वाद घालत असतात. माऊली सांगतात, श्रीकृष्णाला गीता कुणालाही सांगता आली असती, पण त्याने फक्त अर्जुनाला सांगितली. कारण जसा सांगणारा असावा लागतो तसा ऐकणाराही असावा लागतो, तेव्हाच ज्ञानाचा विकास होत असतो. दिखाव्याची जी नाती असतात ती दुरूनच दिखावा करतात. खरी नाती तीच असतात जी कशाचीही पर्वा न करता कायम सोबत असतात, मग ते नातं कोणतं का असेना. आणि जी नाती वेळेनुसार अथवा कोणाच्या तरी सांगण्यानुसार बदलतात ती आपली कधीच नसतात. लक्षात ठेवा, हवेत उडणारा जमिनीवर आपटला की तो पायावरही उभे राहण्याच्या लायकीचा राहत नाही. लोक बोलतात की माणसांची सही आणि स्वभाव हा कधीच बदलत नाही, पण एकदा बोटाला लागलं की सही पण बदलते आणि मनाला ठेच लागली तर स्वभावही बदलत असतो. नावापुरती नाती आणि गरजेपुरती माणसं आयुष्यात नसलेलीच बरं असतात. मंदिरातील घंटेला आवाज नाही जोपर्यंत तुम्ही ती वाजवत नाही. कवितेला चाल नाही जोपर्यंत तुम्ही ती गात नाही. त्याचप्रमाणे तुमच्या या भावनांनासुद्धा किंमत नाही जोपर्यंत तुम्ही त्या व्यक्त करत नाही. आपल्या स्वतःच्या चुका मुठीत झाकून लोकांकडे बोट दाखवण्याची माणसाला फार वाईट सवय लागलेली असते. स्वभाव मनापर्यंत पोहोचला तरच आपुलकीचं नातं निर्माण होतं, नाहीतर ती फक्त ओळखच ठरत असते. आयुष्यात एखाद्याला रडून कितीही पूजापाठ, होमहवन केलं तरी काही एक फायदा होणार नाही. पण जर रोज एखाद्याच्या चेहऱ्यावर हसू आणले तर साधी अगरबत्तीसुद्धा लावायची तुम्हाला गरज पडणार नाही. माणुसकीच्या नात्यात जर आपण जवळच्या लोकांना मदत केली तर लोक विसरतात आणि नाही केली तर नक्कीच लक्षात ठेवतात. मन कोणताही निर्णय घेताना किंवा आयुष्याच्या वाटेवर कधीही काही संकट आलं तर नेहमी मनाला विचारा, कारण मन आपल्याबरोबर कधीच खोटं बोलत नाही, ते आपल्या नेहमी सोबतच असतं. नेहमी लक्षात असू द्या, जोपर्यंत तुम्ही सहन करता तोपर्यंत तुम्ही चांगले असतात. ज्या दिवशी तुम्ही प्रत्युत्तर देता त्या दिवशी तुम्ही वाईट झालेले असता, तेही सर्वांसाठी. आपलं असणं वा नसणं ह्याने काही फरक पडत नसतो. समोरचा फक्त तोपर्यंत महत्त्व देत असतो जोपर्यंत त्याला तुमची गरज असते. प्रत्येकाची वेळ असते तोवरच त्याचा खेळ असतो. नवतीचं लेणं म्हणून झाडावर डौलनं मिरवणारं हिरवं पान रंग पलटताच झाडही त्याला अलगद खाली टाकत असतं. कर्म एक रेस्टॉरंट आहे जिथे ऑर्डर द्यायची गरज नाही, तिथं आपल्याला तेच मिळतं जे आपण शिजवलेलं असतं. नेहमी लक्षात असू द्या, सद्गुरू बोलतात, आपल्यासमोर जर वाईट माणूस येऊन जरी उभा राहिला तरी त्याच्यातील चांगला गुण तुम्ही घेतला पाहिजे. बाकी जे त्याच्यामध्ये दुर्गुण आहेत त्यावर भगवंत बघेल त्याचं काय करायचं ते. भेटलेली माणसं चांगली असो किंवा वाईट, अनुभव मात्र नक्कीच देऊन जात असतात.
छोटंसं आयुष्य आहे, ते अशा लोकांसोबत घालवा जे तुमच्या अस्तित्वाची किंमत जाणत असतात. न पटणाऱ्या गोष्टी सोडून द्यायला शिका, कारण घेतलेला श्वास सोडल्याशिवाय पुढचा श्वास घेता येत नसतो. नेहमी लक्षात असू द्या, माऊली सांगतात, डाव खेळता येणंसुद्धा गरजेचं आहे, कारण समोरचा चाल चालत असतो आणि आपण नाती सांभाळत राहत असतो. जीवनात विश्वास आणि विश्वासाची किंवा श्वास एक सामान गरज असते. श्वास संपला तर जीवन संपते, विश्वास संपला. झाकलेल्या मुठीतून वाळूचा कण निसटावा तसं हळूहळू आयुष्य निघून चाललंय आणि आपण उगीच भ्रमात आहोत की आपण वर्षानुवर्षे मोठे होत चाललोय. वेळ, तब्येत आणि नाती ह्या अशा तीन गोष्टी आहेत, त्यांना किमतीचे लेबल नसते, पण या हरवलं की समजते त्यांची किंमत किती मोठी असते. माणूस घरे बदलतो, माणूस मित्र बदलतो, माणूस कपडे बदलतो, तरी तो दुःखी असतो, कारण तो आपला स्वभाव बदलत नाही. उमेद ही मनाच्या उंबरठ्यावरली अशी एक आशा आहे की नेहमी आपल्याला दिलासा देऊन हळू सांगते, सगळं काही ठीक होईल. स्वतःहून बोलणं बंद केल्यावरच समजतं कोणाला आपली काळजी आहे, कोण आपल्याशी बोलायला उत्सुक आहे, कोणाला आपल्याशिवाय करमत नाही आणि कोण फक्त गरजेपुरतं सोबत आहे. जीवनात मागे बघाल तर तुम्हाला अनुभव मिळेल, जीवनात पुढे बघाल तर आशा मिळेल, इकडे तिकडे बघाल तर सत्य मिळेल आणि आपल्यासोबतच्या किंवा स्वतःच्या आतमध्ये बघाल तर आत्मविश्वास मिळेल. तुमचा दिवस असंच नेहमी आनंदात जावो. लक्षात असू द्या, आयुष्यात तुम्ही कोणासाठी जगता याचा विचार एकांतात बसून नक्कीच करा, कारण की आपण नसल्यावर सर्वात जास्त फरक कोणाला पडतो तो ओळखा. बस फक्त त्या व्यक्तीसाठी जगायला तुम्ही सुरुवात करा. हक्क बहुतेकदा माणूस तेव्हाच हक्क दाखवतो जेव्हा आपणच अधिकार देतो आपल्यावर हक्क गाजवायचा. काही आठवणी विसरता येत नाहीत, काही नाती तोडता येत नाहीत. माणसं दुरावली तरी मन काही दुरावत नाही. चेहरे बदलले तरी ओळख नाही बदलत, वाटा बदलल्या तरी ओढ नाही संपत, पावलं अडखळली तरी चालणं नाही थांबत, अंतर वाढलं म्हणून प्रेम नाही आटत, बोलणं नाही झालं तरी आठवण नाही थांबत. माऊली सांगतात, जमून घेण्याची पाळी येणे म्हणजेच कुठेतरी मुळाच धक्का. प्रचंड अपघाताने माणूस तेवढा खचत नाही, कारण त्याच्या मनाची पूर्तता झालेली असते. अनपेक्षित बारीक सारीक धक्क्यांनीच माणूस खचतो, कारण त्या प्रसंगांना तोंड देताना तो एकटा पडलेला असतो. जगाशी बोलायला फोन आवश्यक असतो आणि देवाशी बोलायला मौन आवश्यक असते. फोनावर बोलायला धन द्यावे लागते आणि देवाशी बोलायला मन द्यावे लागत असते. कपडे फाटले की ते शिवता येतात, पण माणसं फाटक्या विचारांची असली की आयुष्याच्या चिंध्याच होत असतात. परिस्थिती हा सगळ्यात मोठा गुरु आहे, कारण जगायचं कसं आणि कोणाशी वागायचं कसं हे परिस्थितीशिवाय दुसरं कोणी शिकवू शकत नाही. कालचा दिवस मला खूप काही शिकवून गेला हे खरं, पण मी आज जे करीन ते त्यावर माझ्या उद्या आकाराला येईल हे मला समजलं आहे.
क्षणाला क्षण आणि दिवसाला दिवस जोडत आयुष्य पुढे सरकत असतं. कधीतरी, कुठेतरी, केव्हातरी असा क्षण येतो जो अख्खं आयुष्यच बदलून टाकत असतो. फक्त तो क्षण ओळखता आला पाहिजे. यालाच आयुष्याचं टर्निंग पॉईंट म्हणत असतात. ठरवलं ते प्रत्यक्षात होतंच असं नाही आणि जे होतं ते कधी ठरवलंच असतं असंही नाही. यालाच कदाचित आयुष्य म्हणतात. समुद्राने झऱ्याला हिणकावून विचारले, झरा बनून किती दिवस राहणार? तुला समुद्र नाही का बनायचं? त्यावर झऱ्याने शांततेत उत्तर दिलं, मोठं होऊन खारं बनण्यापेक्षा लहान राहून गोड बनणे कधीही चांगले, कारण तिथे वाघसुद्धा वाकूनच पाणी पित असतो. जुनी लोकं भावनिक होती तेव्हा नाती जपत होती. नंतर लोक प्रॅक्टिकल झाले, नात्यांचा फायदा उचलू लागली. आता लोक प्रोफेशनल झाली, फायदा असेल तरच नाती बनवू लागली. थकून जातो जेव्हा माणूस मनाने तेव्हा फक्त विचार डोक्यात राहतात. हारत राहतो जेव्हा फक्त स्वतःशी तेव्हा डोळे पाण्याने दाटतात. तरी तो धडपडतो, उभा राहतो स्वतःच्या अस्तित्वाच्या लढाईसाठी. तेव्हा कोंडलेला स्वतःशीही बोलत राहतो, जन्म झालाय फक्त तुझ्या जिंकण्यासाठीच. कोणतीही गोष्ट न चिडता, न रागवता सांगणं हे ज्याला जमलं ना त्याला आयुष्य जगायचंच जमलं. कारण तुमच्यावर चिडणं खूप सोपं आहे, पण त्याचं मन न दुखवता त्याला ती गोष्ट सांगणं तेवढंच अवघड असतं. ज्यासाठी तुम्ही तयार आहात त्या गोष्टी स्वतःहून तुमच्याकडे येतात. हा निसर्गाचा नियम आहे. म्हणूनच तुम्हाला जे हवे आहे त्याची फक्त तयारी करा. एकदा का तुम्ही तयार झालात ना की त्या गोष्टींना तुमच्या आयुष्यात यावेच लागेल. नियती जेव्हा तुमच्या हातून काही हिरकावून घेत असते ना तेव्हा त्यापेक्षा अधिक काहीतरी देण्यासाठी तुमच्या हाताची ओंजळ ती रिकामी करत असते. आयुष्यात कधी कधी असं वाटतं की आपण उगाच मोठे झालो, कारण तुटलेलं मन आणि अपुरी स्वप्न पूर्ण करता करता आयुष्य निघून जातं. यापेक्षा तुटलेली खेळणी आणि अपुरा गृहपाठ खरंच खूप चांगला होता असं वाटतं. आपण सर्वोत्तम प्रयत्न केले की यशाचा मार्ग मोकळाच होत असतो. जीवनातील कोणत्याही दिवसाला दोष देऊ नका, कारण उत्तम दिवस आठवणी देतात, चांगले दिवस आनंद देतात, वाईट दिवस अनुभव देतात, तर अत्यंत वाईट दिवस आपल्याला शिकवण देत असतात. माऊली बोलतात, पाऊस पडायला लागल्यावर सारेच पक्षी कुठल्या तरी आडोशाला जाऊन थांबतात, पण गरुड असा मात्र पाऊस टाळण्यासाठी ढगांपेक्षाही उंचावर जाऊन उडतो. समस्या सगळ्यांच्याच असतात. तुमचा दृष्टिकोन काय आहे त्यामुळेच इतरात आणि तुमच्यात काय फरक आहे हे कळत असतं. चूक नसतानाही केवळ वाद टाळावा म्हणून घेतलेली माघार हे संयमाचं फार मोठं प्रतीक आहे. स्वामी भक्तांनो, फुलांचे किंवा वेगाव्या सहवासात एकटेपण बुडवणाऱ्या माणसाचं मन अत्यंत संवेदनक्षम असणं अपरिहार्य आहे. संवेदनाक्षम मन लाभणं हा एक अपयशही आहे आणि वरदानही आहे. आवडीचे लोक सवडीने वागायला लागले की नात्यांची कवडीची किंमतच राहत नाही. दूरदूरवर आकाशात दिसणारी गोष्ट ही नेहमीच पृथ्वीवर छोटीशीच दिसते आणि ती गोष्ट खूपच दूर असेल तर ती दिसतसुद्धा नाही. आता या संकल्पनेवरून आपल्याला ठरवायचं आहे की आपल्याला न दिसणाऱ्या देवाला त्या आकाशात पाहायचं आहे की देवाला विशाल रूपात स्वतःच्या हृदयात पाहायचं आहे.
गोड फळ देणाऱ्या झाडाला अशी जास्त दगड मारली जातात, तसंच प्रामाणिकपणा आणि माणुसकी वागणाऱ्या माणसाला लोक त्रासच देत असतात. कोण किती पुढे गेलं हा प्रश्न महत्त्वाचा नाही, कोण किती समाधानी हा प्रश्न मला नेहमीच महत्त्वाचा वाटतो. शेवटी समाधानातील सुखाची तुलना इतर सुखांशी करता येत नाही, लक्षात असू द्या. ज्या माणसाला विचारांची सोबत आहे ना, त्याला कोणताही अंतर लांब वाटत नाही. एकदा विचारांची साखळी सुरू झाली की त्या साखळीपेक्षा रस्ता कधीच लांब नसतो. तुलना स्वतःचीच इतरांसोबत करू नका. तसे केल्यास तुम्ही स्वतःचा अपमान करत आहात. वेळ हा फुकट आहे पण अमूल्य आहे. तो विकत नाही घेता येत पण मिळवता येतो. तो जपून नाही ठेवता येत पण घालवता येतो. साठवता नाही येत पण जगता येतो. एकदा जर गमावला तर पुन्हा नाही मिळवता येत. म्हणून प्रत्येक क्षण जगा, आनंदी असा, आनंदानेच जगा. स्वामी भक्तांनो, कोणी कौतुक करो वा टीका, लाभ तुमचाच. कौतुक प्रेरणा देते तर टीका सुधारण्याची संधी देत असते. आयुष्यात प्रत्येक संधीला संधी द्या. पश्चाताप करण्यासाठी जागा तुम्ही सोडू नका. तुमची इमेज कितीही चांगली बनवण्याचा प्रयत्न केला तरी क्वालिटी समोरच्या व्यक्तीच्या मनाच्या क्लॅरिटीवरच अवलंबून असते. भाकरी मिळवणे तसे अवघड नाही, पण ज्याच्या समवेत हसत खेळत तिचा तुकडा मोडावा अशी इच्छा व्हावी ना, असा माणूस मिळणे अवघड आहे. म्हणून माणसे जपा. अजूनही फूट पाठशी आहे. माऊली बोलतात, जीवनात अशी माणसे भेटावीत जी चालणाऱ्याला पाडणारी नसावी तर पडलेल्याला उठवून चालायला लावणारी असावीत. संवादाची भूक ही जिवंतपणाची साक्ष आहे. माणूस आणि जनावर ह्यात हाच फरक आहे. शब्दांचा शोध हा तेवढ्यासाठीच अणूच्या शोधापेक्षाही महान शोध आहे. तुम्ही तुमच्या चुका मान्य करण्यासाठी पुरेसे मोठं, त्यांच्याकडून शिकण्यासाठी पुरेसे हुशार आणि त्या सुधारण्यासाठी पुरेसे मजबूत असले पाहिजे. माऊली बोलतात, तुम्ही कोणासाठी कितीही केले तरी ते कुठेतरी कमी पडतंच. कारण सत्य चप्पल घालून तयार होईपर्यंत खोटं गावभर हिंडून आलेलं असतं. जंगलातील हरीण सकाळी उठल्याबरोबर विचार करते की मला खूप धावावे लागेल, नाहीतर सिंह मला मारून खाईल. आणि सिंह सकाळी उठल्याबरोबर विचार करतो की मला हरणीपेक्षा जास्त धावावे लागेल, नाहीतर मी उपाशी मरेल. आपण सिंह असो अथवा हरीण असो, जीवन चांगले जगण्यासाठी संघर्ष तर करावाच लागतो. संघर्षाशिवाय जीवन नाही. आयुष्यात आपण घेतलेला कोणताच निर्णय हा कधीच चुकीचा नसतो. फक्त तो बरोबर आहे हे सिद्ध करण्याची जिद्द आपल्या अंगी हवी असते. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आपली सावली निर्माण करायची असेल तर ऊन झेलायची तयारी असावी लागते. माऊली बोलतात, कर्तव्य आपल्याला गोष्टी चांगल्या प्रकारे करण्याच्या प्रवृत्त करते, परंतु प्रतिष्ठा म्हणजे एक भाकड ओझं असतं. कधी योग्यता नसताना मिळते तर कधी चूक नसताना निघून जाते. म्हणून असताना मिरवू नये आणि नसताना कधी खचू नये. काही आठवणी विसरता येत नाहीत, काही नाती तोडता येत नाहीत. माणसं दुरावली तरी मन नाही दुरावत, चेहरे बदलले तरी ओळख नाही बदलत, वाटा बदलल्या तरी ओढ नाही संपत, पावलं अडखळली तरी चालणं नाही थांबत, अंतर वाढलं म्हणून प्रेम नाही आटत, बोलणं नाही झालं तरी आठवण नाही थांबत. मागे विषय निघाला की समजायचं आपण पुढे चाललोय.
चुकीचा रस्ता, चुकीची माणसं, वाईट परिस्थिती, वाईट अनुभव हे अत्यंत गरजेचे आहेत, कारण यांच्यामुळे आपल्याला कळतं की आपल्यासाठी नक्कीच काय आणि कोण योग्य आहे. आजचा संघर्ष उद्याचे सामर्थ्य निर्माण करते. विचार बदला, तुमचं आयुष्य बदलेल. माऊली बोलतात, स्वतःला असे तयार करा की तुमच्या विरोधकाला तुमचा पाय खेचण्याऐवजी तुमचा हात पकडून पुढे जाण्याची इच्छा निर्माण झाली पाहिजे. जीवनामध्ये स्वतःला न पटणाऱ्या गोष्टी स्पष्टपणे जो नाकारू शकतो त्याला कशाचीच पश्चाताप करण्याची वेळ येत नाही. योग्य वेळी स्पष्ट शब्दात नाही म्हणायला शिका तर मनाची शांती कोणीही भंग करू शकत नाही. योग्य ठिकाणी मिळालेली अयोग्य वागणूक माणसाला त्याच्या विचारांचे, जीवनाचे प्रवाह बदलण्यास भाग पाडत असतात. माऊली बोलतात, तुमचा काळ चांगला असो तेव्हा तुमच्या चुकांनाही हसत हसत स्वीकारल्या जात असतात, परंतु जेव्हा वाईट काळ येतो ना तेव्हा तुमच्या विनोदही गांभीर्याने घेतला जात असतो. परमेश्वर माझे सामर्थ्य व माझी ढाल आहे, त्यांच्यावर मी अंतःकरणापूर्वक भाव ठेवला आणि मी सहाय्य पावले, म्हणून माझे हृदय उलसते. मी गीत गाऊन त्यांचे स्तवन करत असते. आपले विचार सरळ असेल ना मग आयुष्यात येणारी वळणं कितीही वाकडी असली तरी काही फरक पडत नाही. लक्षात असू द्या, पराभवाने माणूस संपत नाही, प्रयत्न सोडतो तेव्हा तो संपतो. कठीण काळात सतत स्वतःला सांगा की शर्यत अजून संपलेली नाहीये, कारण मी अजून जिंकलेलाच नाहीये. स्वामी भक्तांनो, कुठल्या गोष्टीचा गर्व करू नका, कारण आज जे तुमच्याजवळ आहे ना उद्या ते नसूही शकतं. दरवाजा घट्ट झाला म्हणून पावसाला दोष देऊ नका. कदाचित भिजलेल्या काही आठवणी अजूनही उंबरठ्यात अडकलेल्याच असतील. नेहमी लक्षात असू द्या, माऊली बोलतात, तुमच्या निर्णयावर तुमची भीती नाही तर तुमचा विश्वास हा असलाच पाहिजे. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुम्हाला नाकारणाऱ्यांपेक्षा एवढं उंच पोचा की त्यांना तुमच्याकडे बघण्यासाठी मान उंच करावी लागेल. तेथून तुम्ही त्यांच्यापर्यंत सहज पोहोचू शकाल, पण त्यांना त्यांच्या हाताभर तुमची उंची गाठता येणार नाही. सुगंधी फूल फुललं म्हणजे सुगंध वाटण्यासाठी त्या फुलाला मुद्दाम काही करावं लागत नाही. त्याप्रमाणे ह्या माणसांनी कोणाला मदत करायचं ठरवलं तर त्यांना मुद्दाम काही कष्ट करावे लागत नाहीत. माऊली बोलतात, लक्षात असू द्या, ज्या लोकांना खरं बोलण्याची सवय असते गैरसमज पण त्यांच्याच लोकांबद्दल जास्त होत असतो. नेहमी लक्षात असू द्या, लोक म्हणतात की आपण चांगलं असलं की सगळे चांगलं वागतात, पण खरं तर आपण जेवढे चांगले वागू ना लोक आपला तेवढाच गैरफायदा घेत असतात. पोटात गेलेले विष हे फक्त एका माणसाला मारते, पण कानात गेलेले विष हजारो नाते संपवून टाकते. म्हणून दुसऱ्यांच्या सांगण्यावर विश्वास ठेवण्यापेक्षा स्वतःच्या पाहण्यावर विश्वास ठेवा. पेन्सिलचं असंख्य चुका माफ होतात, पण पेनावर मात्र जबाबदारीचं ओझं बरंच असतं. दोन गोष्टी कधीच संपू देऊ नका, मनाचं बालपण आणि अंतःकरणातील देवपण. हे संपलं की माणूस संपला. प्रश्न सुटण्यासारखा असेल तर काळजी करण्यासारखे काय, आणि तो सुटत नसेल तर काळजी करून काय उपयोग. माऊली बोलतात, चिखलात पाय फसले तर नळाजवळ जावे, परंतु नळाला पाहून चिखलात जाऊ नये. तसेच जीवनात वाईट परिस्थिती आली तर पैशांचा उपयोग करावा, परंतु पैसा बघून वाईट मार्गावर जाऊ नये. काळाची करायची नसते, काळजी घ्यायची नसते आणि तीही त्याने त्याने करताना घरातल्या ही करायचं नाही असं ठरवलं तर माऊली बोलतात, पडत्या काळात साथ सोडून जाताना एखादाही मागे वळून न पाहणाऱ्यांना आता कसा आहेस हा प्रश्न विचारू नये, एवढंच. माऊली बोलतात, आयुष्य चालत्या सायकलीसारखे आहे. जोवर तुम्ही संतुलन राखाल तोवरच तो चांगल्या पद्धतीने चालेल. तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.